नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मेष राशीच्या जातकांनो, तुम्हाला हे ऐकून थोडंसं आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. पंधरा ते एकतीस जुलै हे शेवटचे जुलै महिन्याचे पंधरा दिवस तुमच्या जीवनात फार मोठा, स्पष्ट आणि जाणवण्याजोगा बदल घडवून आणणार आहेत. कदाचित तुम्ही मागील काही महिने, काही दिवस संघर्षात घालवले असतील. अनेक प्रयत्न करूनही अपेक्षित यश तुम्हाला मिळत नव्हतं. जवळचे आपले होऊनही दुरावले असतील आणि मनात एकच शब्द, एकच प्रश्न असेल, माझं नशीब कधी बदलेल? पण आता तो काळ संपत आला आहे. पंधरा जुलैपासूनच ग्रहस्थिती एक नवा प्रवास सुरू करत आहे. मेष राशीसाठी मंगळ, सूर्य आणि गुरुचा विशेष योग लाभदायक ठरणार आहे, ज्यामुळे आयुष्यात नवी चालना, नवे दरवाजे आणि नवे संधीचे क्षितिज उघडणार आहेत. काही गोष्टी शंभर टक्के बदलणार आहेत. कामात यश, जे काम अनेक महिने रखडलं होतं त्याचा निर्णय होणार. सरकारी नोकरी, इंटरव्ह्यू, परीक्षा किंवा मोठ्या क्लायंटशी डील होईल. काहीही असो, मेष राशीच्या लोकांना नक्कीच यश मिळणार आहे. व्यावसायिक घडामोडी, व्यवसायात अचानक संधी, नवीन करार, नवीन गुंतवणूक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाभ सुरू होणार आहे. ज्या गोष्टी अडकल्या होत्या त्या मार्गी लागतील. नाते संबंधात बदल, संबंध सुधारतील. जी माणसं दुरावली होती ते परत येतील. अचानक एखादी व्यक्ती आयुष्यात येईल जी तुम्हाला समजून घेईल. प्रेम प्रकरणात प्रगती होईल आणि स्थिरता येईल. काहींसाठी लग्नाचे योग सुद्धा संभवतात. कुटुंबात शुभवार्ता, कुटुंबात नव्याने काहीतरी शुभ घडेल. कदाचित नवे घर, नवीन वाहन, नवीन जबाबदारी किंवा संतती संबंधित शुभ संकेत तुम्हाला मिळतील. आर्थिक स्थैर्य, हातात पैसा टिकणार नाही ही काळजी आता संपणार आहे. उलट तुमचं अर्थचक्र स्थिर होईल आणि एक नवा आर्थिक प्रवास तुमच्या आयुष्यात सुरू होणार आहे. आरोग्यात सुधारणा, जुन्या आजारांपासून मुक्ती मिळेल. मानसिक तणाव कमी होईल. झोप, पचन आणि ऊर्जेच्या पातळीवर स्पष्ट फरक तुम्हाला जाणवेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे दिवस बदलाचे आहेत, पण हा बदल तुम्ही स्वीकारला पाहिजे. नशिबाच्या दारावर संधीने टकटक केली आहे, पण दरवाजा उघडायचं काम तुमचं आहे. कारण बदल होतील, पण ते बदल तुम्ही करून घ्यायला पाहिजे. तुमची मेहनत तशी पाहिजे. त्यासाठी तुम्ही सकाळी लवकर उठून सूर्यनमस्कार करा, सूर्याला अर्घ्य द्या आणि म्हणत राहा, ओम श्रीम ह्रीम क्लीम सूर्याय नमः. प्रत्येक गुरुवारी एखाद्या गरजू स्त्रीला, गरजू व्यक्तीला हळदीची पूड किंवा काहीतरी डाळ किंवा अन्नदान करा. हे तुमचं पुढचं पंधरा वर्ष घडवू शकतात. विश्वास ठेवा, प्रयत्न करत राहा आणि आकाशाच्या पलीकडची साथ तुम्हाला नक्की मिळेल. मेष राशीच्या जीवनात उजाडणारा हा नवा सूर्य एक नवा अध्याय लिहिणार आहे. सगळं काही बदल, मन, परिस्थिती, नाती, आयुष्य शंभर टक्के बदलतील. चांगला वेळ, चांगला प्रवास सुरू होणार आहे. हे होतं मेष राशीचं जुलैच्या शेवटच्या पंधरा दिवसाचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.